मी त्याला एकदम ज्ञानी बाबा समजत होतो. हे तर भोंदू बाबा आहे, ह्याचा तर गेम वाजवायला लागेल.
हा?
आयला तर आपलेच गावान चाललाय. आमच्या घरात नक्की येईल ह्यो. घरा येईल तो दाखवीन.
A few moments later.
आज तर लय धंदा झाला. शेवटचं काय, त्याला लुटतो आणि निघतो.
जंगली रमी पे आना महाराज.
बालका, या आत्मसिद्धी प्राप्त केलेल्या बाबाची कधी टिंगल मस्करी करू नको. जंगली रमी पे आओ ना महाराज असे कधी बोलू नकोस. ऑनलाईन गेमच्या भानगडीत कधी पडू नकोस आणि ऑनलाईन गेम आणि गुटख्याची जाहिरात करणाऱ्या ऍक्टर्सना कधी फॉलो करू नको. एक काम कर, हात दाखव. आज तुझं मी भविष्य बघतो.
दिवसभर तू मोबाईलमध्ये गेम खेळत असतो, आई वडिलांचं तू ऐकत नसतो, अभ्यासात लक्ष देत नसतो, दिवसभर रील्स मध्ये तू टाइमपास करत असतो, बरोबर का?
अरे बाबा, तुला का काय माहिती? मी नाही ऐकले, बाबा तर ढोंगी असतात.
अरे बालका, तो मी नव्हे. अरे मी आधी सांगितलं नाही का तुला की मी आत्मसिद्धी प्राप्त केलेला बाबा आहे.
अच्छा अच्छा, मला आता काहीतरी उपाय सांगा.
आहे आहे, उपाय आहे.
सांगा.
मग एक काम कर, तू घरच्यांचा एक आणि मास्तरांचा एक.
घरच्यांचं तर मला काही समजत नाही, मास्तरांचं मला जुरुक जुरुक समजतं.
झुरुक झुरुक.
जुरुक जुरुक म्हणजे थोडं थोडं.
अच्छा, एक काम कर, माझा एक.
आता मी तुमचंच ऐकेल, मला तुमचं बोलणं पटते. आता मी घरच्यांचं ऐकणार आणि मास्तरांचं ऐकणार, नाही तर फक्त तुमचंच ऐकणार.
हा, तुला एक उपाय सांगतो. हा अंगारा घे, रात्री झोपताना उशाखाली ठेवायचा, सकाळी उठल्यावर दक्षिण दिशेला फुकून द्यायचा, आमच्या नावाचा जप करायचा आणि देवाला खुश करायचा.
आताच देवला जातो आणि देवाला खुश करतो.
अरे बालका, या देवाला खुश कर, 501 रुपये दे आणि जीवनाचं कल्याण करून टाक.
हा, 501 रुपये एवढे?
तुझ्यासाठी एक चांगली ऑफर देतो, 101 रुपयामध्ये आम्ही खुश होऊन जातो.
पण माझ्याकडे तर 20 रुपये आहेत.
आम्हाला कसलाच मोह नाही, 20 रुपयामध्ये सुद्धा आम्ही खुश होऊन जातो. तथास्तु.
अरे भाई, गेले 2 महिने झाले तू माझे उधारीचे पैसे नाही देत. आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो.
काशी केली वनवाशी केली, नशिबी तुझ्या साडेसाती आली. घाबरू नको, पिंपळाला 11 प्रदक्षिणा घाल, एक दह्याची वाटी ठेव, 101 रुपये दे. देऊ नको मन बघत होतो, पैसा खोटा दगडातला देव मोठा. तू लोकांसाठी खूप करतो पण लोक तुझ्यासाठी काहीच करत नाही.
थांब थांब बाबा थांब, तू कामाचं बोलत, मी फोन कट करते पहिला.
हा, तर मी काय म्हणतो,
आता बोला, तू लोकांसाठी खूप काही करतो.
हा, तर तू लोकांसाठी खूप काय करतो पण लोक तुझ्यासाठी काहीच करत नाही.
बरोबर बरोबर,
रात्री म्हणतो याव करू त्याव करू, सकाळी म्हणतो काय करू काय करू. तुझ्या तोंडात रसवंती आहे. राजकारणात कधी पडू नको, पडलास तर सख्या बापावर विश्वास ठेवू नको. पैसा खोटा दगडातला देव मोठा. आयुष्य सांगतो, पंढरपूरहून आलोय, तुळजापूरला चाललोय, 21 रुपये दे, तुझ्या नावाने आईला तेल वाहीन.
ते बरोबर आहे बाबा, मी 21 रुपये देते. अहो माई जाम उधारी सगळे नोखावर, नोखावर उधारीच नाही देत.
घाबरू नको, उपाय सांगतो. पैसा खोटा दगडातला देव मोठा. एक उपाय सांगतो, मध्ये एक शब्द बोलू नको. आपल्याला हिमालयात जावं लागेल, तिथे जाऊन एक महायज्ञ करायला लागेल, उधारी महायज्ञ, बरोबर?
बाबा तू माझ्यासाठी एवढं करणार?
हा, मग त्याच्यासाठी आपल्याला थोडीशी दक्षिणा लागेल.
किती लागेल दक्षिणा? 50 रुपये?
अरे बालका, 50 रुपये काय येते आजकाल, 5000 रुपये लागतील.
5000?
हा
ठीक आहे ठीक आहे, चालेल, पण माझं काम होईल ना उधारी?
एकदम नक्कीच.
50,000ची उधारी आहे, 5,000 गेलं तर काय फरक पडते, नाही तरी उधारी भेटली. चालेल चालेल गुरुजी,
पण नीट ऐक, तुला एक कान मंत्र देतो, कोणाला पण पैसे देशील तर त्याच्या थेट हातात देऊ नको, ते साईडला ठेव आणि त्याला घ्यायला सांग. बरं, तर मग आता माझी दक्षिणा दे.
चालेल चालेल.
ठीक आहे.
5. हा गुरुजी, तुम्ही तर सांगितलंय का हातात देऊ नको म्हणून. मी एक काम करतो, मी घरात ठेवतो पैसे, तिथे तुम्हाला शिदा आणि ही तुमची दक्षिणा दोन्ही एकत्र मिळून जातील.
हां हां हो चालेल, नक्की बालका.
हॅलो, तू रेडी आहे ना एकदम? हा, बाबाला मी मस्त बाटली उतरवलाय. बाबाला काय वाटलं माहितीये काय, त्याने मला बाटली उतरवलाय, पण त्याला माहिती नाही का मी त्याला बाटली उतरवलाय.
अरे वा, आज 5000 आणि शिदा पण भेटेल. चांगलाच बकरा भेटलाय.
तो महाराज, तुमची दक्षिणा ही सीधा घरामध्ये तयार आहे, या आणि घेऊन जा. या या.
बाला, शिदा कुठे ठेवलाय?
अरे इथे नाही, आपल्या किचन मध्ये आहे, किचन मध्ये.
किचन मध्ये. अरे वा, माझा दक्षिणा.
बाबा चोरी करता हा? मला मी तुमचा चांगला बाबा समजत होतो. हा, नसे आमच्या घरात येऊन चोरी करता हा?
नाही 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 बालका, मी चोरी नाही केली.
आज याला सोडायचं नाही.
हा हा, सोडायचाच नाही.
पण माने काय यांनी केले काय?
अरे काय केले, अख्खं माव पाकिट खाली केलं, या मग 10,000 रुपये होत.
हो का?
हा
एक रुपया नव्हता बालका याच्यात, एक रुपया नव्हता, एक रुपया.
काय रे, आज याची पाठी फोडू साप.
हा हा, देतो सर. हे बघ, डब्बा भरून चावून होते आपण सगळं ह्याने गेले.
काय बोलता?
नाही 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 बालका, नाही नाही नाही, मी नाही घेतलं बालका.
मग
नाही घेतलाय, चल ती जोली खाली कर, जोली खाली कर.
अरे बालका, हे मी घेऊन आलेलो आहे तिकडून.
अरे हे बघ, डब्बा भरून चावून होत, अख्खं ह्याने गेले.
काय बोलता?
हा
काय रे, दाखव दाखव चोरी, दाखव तू.
नाही नाही बालका, मी तिकडून घेऊन आलेलो होतो ते. अरे बालका,
ते काय ऐकिना मी, तू खाली कर बघू. आता दाखव.
हे बघ, हे बघ, हे बघ, अरे हे सगळं माव पैसे हे
हे काय? हे काय?
अरे बालका, हे मी तिकडून घेऊन आलेलो होतो, ही दक्षिणा आहे माझी.
तिकडून कुठून?
ते हे सगळं माव पैसे आहे. काय हे बघ 500ची नोट, ही बघ का सेम कलर आहे आणि सेम कलरची नोट होती माझ्याजवळ.
हा बरोबर, मी म्हणते
हा मग काय, हे बघ, हे सगळं माव पैसे आहे, हे सगळं माव पैसे हे.
हो का? काय रे,
अरे बालका, हे मला दक्षिणात भेटलेले पैसे आहेत.
हा हे हे बघ, हे बारीकचा ऊन आमच्या घरांचा हात ठेव डब्यात ठेव.
ठेव
येतं तर येतं, वरील चोरी करतं का?
घर खाली आहे झालं सगळं. काय रे, इथे डबा भरला नाही तू, आता अख्खा डबा होता.
बालका, ही तर माझी दक्षिणा आहे.
काय तुझी दक्षिणा बिक्षिणा काय नाही, चल चालता हो, परत दिसू नको.
चल चल निघ. हा इथे गावात दिसलं ना.
हा
हा बाबा बाबा, आम्ही आमच्या घरात आलेल्या खाली हात पाठवत नाही. ठीक आहे, दक्षिणा घ्या.
हे या तुझी दक्षिणा. चला बाबा, परत या. हा
बाबाचा तर गेम केलाय आपण, आता हे पैशाचं काय करायचा?
हा, पैसे वाटू ना आपण.
हा चालेल चालेल चालेल.
तुला मग कोणता रंग आवडते?
मला जांभला ना पोपटी दे.
हा, पोपटी पाहिजे.
हा
हे घे, हे घे पोपटी कलर. योग्य जांभळा कलर, यो पोपटी कलर.
रेले रेले बघ, एक रेले बघ.
घे रेली झालं या, झाला पोपटी कलर रेले रेले रेले.
अरे रेले रेले ती काय या काय रेले आहे
जाम नजर आहे रे तू. ये ये घे.
त्या.
जास्त नव्हता गेला आपण. ठीक आहे, चल तुम्ही मदत केली ना.